संकटकाळात समाजाने एकत्र येऊन एकमेकांना मदत करणे हीच खरी माणुसकी आहे, याचे उत्तम उदाहरण श्री शहाजी हायस्कूल अक्कलकोट येथील 2003-4 सालच्या 10वी बॅचच्या विद्यार्थ्यांनी घालून दिले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकवठा, गोरसेगाव, भिंगेवस्ती, हत्तरसंग व नीलमनगर हत्तरसंग येथील पूरग्रस्त भागात त्यांनी मदतीचा हात पुढे केला. या उपक्रमांतर्गत सुमारे 100 नागरिकांना एक वेळचे जेवण देण्यात आले. तसेच 30 पूरग्रस्त कुटुंबांना किमान 10 ते 15 दिवस पुरेल इतका अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले. पुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या जनजीवनात ही मदत अनेक कुटुंबांसाठी दिलासा देणारी ठरली. समाजाप्रती जबाबदारीची जाणीव ठेवून माजी विद्यार्थ्यांनी दाखवलेली ही एकजूट व सामाजिक बांधिलकी कौतुकास्पद असल्याचे उपस्थितांनी सांगितले. याप्रसंगी सूरज म्हेत्रे, विश्वजित पाटील, भूषण शहा, सौरभ कुलकर्णी, सचिन कालीबत्ते, अमित सलबत्ते उपस्थित होते. तसेच आशिष जाधव, श्रीपाद कुलकर्णी, अंजली माशाळकर, सागर शिंदे, सागर भडवळे आणि इतर सर्व माजी विद्यार्थ्यांचे यावेळी सहकार्य लाभले.